तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या आईचा माझ्या एवढा जीव आहे, माझ्यावरच नाही तर तुम्हाला सांगतो माझ्या बायको एवढा जीव आहे. ही आईने आज मला सिद्ध करून दाखवलेलं आहे, ती पण पुराव्या सकट. आता तुम्ही म्हणसाल काय पुरावा हो का मित्रांनो, हे बघितलं का, ही आहे पूजाचा घंटेल. आणि ही घंटेल तुम्हाला सांगतो हो का, ही आई तुम्हाला सांगतो इकडं घेऊन आली या. मग आता इकडं कसं काय आणला तुम्ही म्हणसाल पूजेच्या गळ्यातला घंटेल इथं कसं काय, समधी स्टोरी सांगतो. आईकडे नेणार आहे, प्रियंकाकडे नेणार आहे, कसा आणला आणि आता याचं काय करायचंय. काय केलं, दुपारी पूजा झोपली होती. पूजा झोपली की आई तिच्या उशाला बसली बसली थोडा आरसाडा घेतला, पूजा जाऊन गोरायला लागली. आईने इकडं तिकडं बघितलं, तुम्हाला सांगतो गळ्यातनं लगेच तुम्हाला सांगतो गपचूप काढून आणलं. काढून एवढी रिक्स आईने घेतली माझ्यासाठी, माझ्या सुनासाठी. म्हणली माझ्या सुनासाठी मी कुठल्याही थराला जायला तयार आहे. म्हणली माझी सून बिगर गळ्याची बसती आणि पूजाच्याच गळ्यात ही शोभतोय काय. झोपली गोरायला लागली पूजा की बसली उशाला डोकं दाबत दाबत तिला तुम्हाला सांगतो गेला नरड्या गळा गप्प दिसणं काढलं आणि इकडं आली. आणि आली आल्या कशी म्हणते माहिती आहे तुम्हाला, दारात आली आणि मी म्हणलं ओय आई आली आई आली म्हणलं. म्हणली मी म्हणली प्रियंका कुठे प्रियंका कुठे. मी म्हणलं काय ग, म्हणली मी कायसाठी माया सुनासाठी मी काहीतरी आणलं. म्हणलं आता काय आणलं, काय लाडू आणलं का जिलबी आणलं, म्हणलं काय, म्हणलं काय आणलंय, म्हणले माझ्या हातात आहे डब्बा. म्हणलं दाखव की, म्हणलं. म्हणले नाही त्यात आहे बावा.
जावं तुला.
मग मी म्हणलं दाखव मला. म्हणली चावन तुला. अगं म्हणलं काय सांग तर, नाही नाही म्हणली मी गम्मड गाय आणली, म्हणली माझ्या सुनासाठी, म्हणली माझ्या सुनासाठी गम्मड गाय आणली म्हणली.
तिकडं सारखं तुम्ही
अगं दाखव दाखव ना, असं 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 माग हात घ्यायची, असा माग हात घ्यायची. अगं आहे दाखव दाखव हातामध्ये काय नुसती दाखवत. म्हणली जा मला आधी एक किलो मासा आण म्हणली. लाका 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 म्हणलं आता मासच मार असं काय तो माझ्यासाठी आणलं म्हणलं. म्हणलं ग बस लय मोठी रिक्षा घेतली म्हणली, आणि मी काय तुझं होऊन देते वय, मी ज जिवंत आहे तोपर्यंत म्हणली. हेच आपण गळा भरून म्हणलं, गळा भरून गळा दा काय नक्की काय भानगड आहे, काहीतरी आणलेलं दिसतंय म्हणलं. मी पण पळत गेलो, दोन किलो मासं घेऊन आलो. तोपर्यंत तुम्हाला सांग ह्या दोघींचं बोलणं फिरणं झालं. म्हणले जा बरं फुटानं पण आण, फुटानं आणलं. आणि दोन किलो माशावर तुम्हाला सांगतो हळूच काढला. म्हणली गम्मड गाय माझ्या सुनासाठी.
गंमत.
बघितलं का, लका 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 म्हणलं माझी आहे. अगं लका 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 तो तर कमालच केली आहे लका, हे कलं जग तिकडं केलं की म्हणलं प्रियंका अगं ही काय आणलंय आईने
तिकडं सारखं तुम्ही.
घालती गाडी बरं.
तुझ्यासाठी, लका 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 आईने तुझ्यासाठी काय आणलंय. आई म्हणलं एवढं मोठी रिक्षा कुठल्या सोनाऱ्या दुकानात केलं मला ती पहिलं सांग. गप्र बाबा म्हणली सोन्या दुकान नाही काय नाही, घरी एवढं मोठं दुकान असताना कशाला म्हणली डबल डबल खर्च करायचा आहे. म्हणलं नक्की काय केलं आहे मला सांग तरी. आईने काय केलं म्हणली पोरा हो तू पण समान आणि ती पांडू समान आणि ताई पण समान मला वैशे, तुम्ही तिघं लेक माझ्या पोटचं आहे तर मला तिघांची माया येणार. मला सांग म्हणली त्या पूजेच्या गळ्यात ही मला दिसलं. मग ह्या सुनाचा गळा रिकामा मला कसा बघू वाटेल मला सांग. मला रातभर झोप नाही म्हणले. ह्या अंगावनं त्या अंगावर, त्या अंगावनं ह्या अंगावर होती म्हणलं. लका लका आहे म्हणलं कधीपासून असं. आणि मग हे आणलं कसा ग म्हणलं तू. तर आई काय म्हणती, काय नाही म्हणली. पूजाला म्हणलं तुझं डोकं दाबून देऊ काय? पूजा म्हणली बाया दिवस कुणीकडे उगवला. मग म्हणली मी दाबा डोकं दाब, आणि डोकं दाबत दाबत म्हणली ती लागली, म्हणली झोपलं, डुकला मारला, पण कसा काढाव म्हणली. जेव्हा ते गोरायला लागले तेव्हा म्हणले गळ्यात हात घातला आणि मग गपचूप काढला आणि इकडं पळतच आली म्हणलं.
दुर्गा गप की ग, खाली ठेवला काढते आणखी.
अग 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 लका लका म्हणलं माझ्या आईने आज दाखवलं की बाबा तुझं करत नाही माझ्या आई, समजा समान आहे आईसाठी म्हणलं.
आताच उतरलंय खाली.
पण प्रश्न आता एवढा पडलाय मला मित्रांनो. आईला म्हणलं तू आणलंय ठीक आहे, पण आता तू माघारी गेल्या पूजा काय म्हणेन, माझ्या गळ्यातला आत्याच उशाला बसल्या होत्या. ते म्हणले हा ते झोपली असन. अगं म्हणलं उठन का नाही म्हणलं. म्हणले मी आज जाणारच नाही म्हणली. अगं म्हणलं तू जाणार नाही, उद्या तरी जाशील का नाही म्हणली. हा तोपर्यंत प्रियंका संध्याकाळपर्यंत झोपन की लोकाच.
अय्यो, हे असलं एवढं म्हणणार राहता तुम्ही.
म्हणजे
प्रियंका झोपण का पूजा झोपण?
म्हणजे काय भानगड आहे नक्की तुझं म्हणणं काय आहे म्हणलं मला सांग बरं. तर म्हणती काय माहितीये का सोमा, हे बघ आता हे आणलं आणि मी प्रियंकाच्या गळ्यात घालाय दिलं.
दुर्गा गप्पा दुर्गा, जसं म्हणा तसंच करू दे म्हणते या. नको ते अंगाला.
पे तिथे लुगडं पे तिथे
ए काय तसं करतीय हे दे ना
तेच करते.
वडती
माघारी, तसलं नाटक केल्यावर.
द्या की मग, मी कुठं नको म्हणते.
लुगडं वडती.
हा माघारी देईन सांगतोय काय.
द्या की.
तर आईला मी म्हणलं आहे पूजाकडे गेला, पूजा काय म्हणेन आत्या माझ्या गळ्यातलं काय केलं म्हणलं मी घेऊन जाणार. म्हणलं आता एकदा प्रियंकाच्या गळ्यात घातलं ती देईन का? म्हणले मी तिला झोपायची वाट बघणार का, झोपण का नाही.
म्हणते म्हणते सासू लय हुशार दिसती, ह्या सुनाचं काढते त्या गळ्या सुनाला नेते, त्या सुनाला झोपी लावते, तिचं काढून नेते, नक्की
ए गप्प दुर्गा, थांब.
जीव अगं जीव म्हणायचं,
करते काय? हा माझा जीव पण म्हणेन दुसरा कर की तिला घंटल, मग तिची तिला
का अशी करते?
पैसे तर नाही म्हणून ऍडजस्टमेंट चालू आहे.
ज नाही ज्याला जजा घंटा आहे त्यालाच राहू दे, तिला दुसरा कर. तुला वाटलं तर माझ्या गळ्यातले तिथे बाबा तिला, पण तसं काय करू नको,
हो का? आय काय म्हणली <clears throat> मी सकाळ जाणार पण पूजाला जाताना घंटील घेऊन जाणार संकट, म्हणणार मी माझ्या गळ्यात घातला होता. अगं पण प्रियंकाने दिलं तर पाहिजे. म्हणली झोपण का नाही ती म्हणली. ती झोपली, ती झोपली की मी काय करते म्हणली, तिचं पण डोकं चोळायचं नाटक करते,
काढून घ्यायचा. पण तुझं दुखलं पाहिजे की डोकं,
बळच दुखवायचं. हा काय नाही मग झोपण का नाही,
तिने चोळून दिलं पाहिजे की. ती रातची बारा एक वाजली तर झोपा नाही, दिवसा कवा झोपायची.
काय नाही हळूच गळ्यात काढून घ्यायचं म्हणायचं पोरे म्हणायचं इथं काय झालं की उतलंय म्हणाय तुला, असं कर कर काढायचं आणि पाठव ये आम्हाला म्हणून ह्या दारातनं निघायचं, ह्या दारातनं निघायचं तिकडं जायचं, पूजा तवर झोपीत असं तिच्या गळ्यात घालून ठेवा.
बारा वाजले.
आणि पूजा म्हणा पोरे उठकी अगं सकाळ झाली.
कसं सुचतं बोलायला.
आणि ती जर म्हणली आणि आता ती माझ्या गळ्यातल्या का हे पोरे काय म्हणली अगं बाई माझ्या गळ्यात कुठं आलं हाय का म्हणायचं, बोलते माझं तू वांदच करशील म्हणायचं. तर असं आईने प्लॅनिंग केला. तर आज आईने सिद्ध करून दाखवलेलं आहे, आईसाठी दोन्ही सुना समान आहे. एका लेकीच्या म्हणजे सुनाच्या गळ्यात ही गोड दिसली नाही तर आईने तुम्हाला सांगतो साक्षात गंटेल काढून आणला माझ्या बायकोसाठी. पण आईला म्हणलं आई तू हे असं किती दिवस चालणार आहे? म्हणले मी आयुष्यभर करू शकते सोमा, म्हणले माझा नाद करू नको. <laughs> लका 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 म्हणलं कसं करशील सांग.
होय, हिने घाला सहा महिने, तिने घाला सहा महिने, समान सारखं.
नाही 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 तसं नाही, तसं नाही आहे.
हा मग
आपण हाय की एवढं मोठं गळ्यात.
रात्रभर प्रियंकाने घालायचं आणि दिवसभर प्रे पूजाने घालायचं.
जमतंय की.
तुला कुठलं घ्यायचं, रात घ्यायची दिवस?
मला खरंच काय नको, मला कशाची आशा नाही.
अरे रातचं कोण बघायचं, दिवसा बघते ती माणसं, रातचं कोण बघायचं?
मला असं आवडत पण नाही का, नको कानातलं नको गळ्यातलं काय
दुटी बदलून घेऊ आपण.
हा
नको.
काय करायचं?
दे तिकडं कॅमेरा.
रातभर पूजाच्या गळ्यात, दिवसभर हिच्या गळ्यात.
चौथा शनिवार तुम्हाला सांगतो ही प्रियंकाच्या गळ्यात, पहिला शनिवार पूजाच्या गळ्यात, मधला शनिवार आईच्या गळ्यात, असं करायचं.
हा.
तर आई काय म्हणली ह्याच्यावर पर्याय, म्हणले रातच्याला प्रियंका घालत जाईन आणि दिवसा पूजा घालत जाईन. त्याचं काय म्हणले जीवाला समाधान. प्रियंका रातभर स्वप्नातच निघायचं, मुंबईला निघायचं, बळच म्हणायचं बाई इथं नागिनच उठली. आणि बघा शेजारच्या ताईला कुठं अश्विन ताईकडे जायचं, इकडं जायचं म्हणायचं इथं नागिनच उठली. मग बाया इथं काय झालं ग बाया म्हणायचं, मानत दुखते बाया, रात्री उशीच घेतली नाही.
मला आपल्याला नाही तसलं करता येत दुसऱ्यांसारखं.
आणि बाया म्हण अगं बाया बाया आणि प्रियंका ही गळ्यात काय हम बाया आ म्हणायचं, आणि तुम्हाला माहित नाही म्हणायचं, जा बाया तिकडं.
माझ्या आत्याने केलं.
आणि आत्याने केलं की बाया हे म्हणायचं ना, एक लाख गप्पा तोंड आणि तुला त्यातलं कळतंय नाही. असं बरंच अजून काय काय घेतलं होतं बरोबर म्हणून लाख म्हणलं. हे असं करायचं आणि बायांना दाखवायचं काम आहे. तर मित्रांनो ही अशी भानगड आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय जी आईने निर्णय घेतला? आणि बघा आईने तुम्हाला सांगतो आज मस्तपैकी मच्छी आणली होती, मासं केलं तळल्यालं हे ते, वडील आलतं डब्बा भरून दिला. आणि आपण म्हणलं माझी बायको एवढं हुशार आहे, म्हणजे माझं वडील म्हणलं माझी बायको एवढं हुशार आहे मला आज माहीत झाली. सुवर्णे म्हणलं अगं तो तर लका कमालच केली की ग म्हणली. <laughs>
दुजापणा करीत नाही अजिबात दोन्ही सुनांना.
ए तुझंपणा करते वय.
हा पूजेचं सु- प्रियंकाला नाही, प्रियंकाचं पूजाला नाही.
मग एक काम कर की ती दोघी सारखं तसं लेख पण समान आहे नाही.
हा दोघी सारख्याच. हा लेक
पाठ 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 काय करायचं माहिती आहे का?
अरे लेक आपल्या घरी गेली.
<laughs>
उठायचं पांड्याच्या गाडी चार चाकी चावी घ्यायची गाडी घेऊन ये इकडं तो
मला गाडी चालवा येत नाही.
इथं आणून लावायचं म्हणा, आणि आणून माझ्या खिशात उशाला चावी ठेवायची.
पण मला गाडी चालवा येत नाही की.
ही दर म्हणावं तुझं तू तिकडं दूध डेरीचा टेम्पो बनव त्याचा, नाहीतर तिकडं तुला सांगतो काय
बरोबर. हा अरे अरे ते कुंद्याचा खावा घेऊन बारामतीवाल्यांना दिला का नाही, गाववाल्यांना ते खावा खावा द्यायचा आहे.
आहे का गाडी. गाडी दिली का मला तुम्ही पिकअप दिला?
आणि तुला तू म्हणला होता की पूजाला चावी दे माझ्याकडे, मी येतो घेऊन.
तयारी चालू आहे का? उगं म्हणलं कशाला दाड्याचं इदूच करायचं म्हणून तुम्हाला सांगतो, उगं मी काय करा नाही
घाल घाल्यात बघ तुझ्या गळ्यात कसं दिसतंय.
गळ्यातलं नाही मित्रांनो. तर आईला दोन्ही सुना समान आहे. जसं आईने हा गंटेल घेऊन तुम्हाला सांगतो हो का, ही घेऊन हितवर आली प्रियंकासाठी.
हाय गळ्यात.
तसंच मला वाटतं की आईने पांड्याची गाडी बाहेर लावलेली असती ना, की या गाडी
हा सकाळी ती गाडी घेऊन तुझ्याकडे
पहाटे पहाटे ये मला म्हणून उठायचं आणि ती झोपला, त्या उशाची चावी घ्यायची, स्टार्टर मारा पहिला गेला गाट टाकायचा, डुरू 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 एफ एम लावून यायचा.
हे आली हे आली की हरणवाजी पिपी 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 करून सोमा ह्यो गाडी आणली म्हणे.
मै चली मै चली मै सोमा के पास चली म्हणून मस्त पैकी माझ्याकडे यायचं. मग यावं, मग इथं यायला पॉम पॉम हरणं. मी म्हणा आई आली बाबा, मी स्वप्नात असणार, आईने आणलं दुधा टेम्पो म्हणावला, बारामतीला खावा विकतोय आणि ही तीन कशाचं काय असली स्वप्न पडावं.
दुर्गा टुकू टुकू बघते म्हणलं झोपलीच आहे मांडी.
तर आई बघा, तर ताई जर व्हिडिओ बघत असली, ताई आपली आई तुझं करणार नाही, एकदा जिंतीला चक्कर आहे बघ तुझ्याकडे घंटा घेऊन.
तुला पण घे गंटल म्हणा. तुझ्याकडे सारखं जात आहे गंटल.
आणि कशाच काय आली मला म्हणती डब्यात काय मला दाखव मला, म्हणीन डब्यात काय तर बावा म्हणलं दाखव मला, तर म्हणीन चावन तुला.
झोप. दवाखाना झोपा.
अगं दाखव तरी म्हणली नाही, गम्मड गाय म्हणली माझ्या सुनासाठी गम्मड गाय आणली म्हणली मी, असं कोणाला दाखवणार नाही देणार नाही माझ्या आधी म्हणली मच्छी आण मला म्हणली खायला, फुटाणा आण म्हणली किलोभर. आता पूजाकडे जा, पूजाला म्हण की मला चिकन आण किलोभर, मला बदाम चार, तेव्हा तुझ्या मी काहीतरी गम्मड गाय आणली प्रियंकाकडनं तुझ्यासाठी. तर आईने बघा एवढं कष्ट घेतलं आज माझ्यासाठी. आणि घंटन प्रियंका घाल बरं बघू, इथं घाला, हे आणल्यापासून घाला नाही, नको नकोच कर.
हा नाही माझ्या गळ्यात.
तिच्या बळच मागायला लागतं लागायला लागतं घाल घाल घाल.
मग तुझं नेकलेस आणि हार पूजाला दे.
द्या की मग, द्या की मग, कुठं कुठल्या ह्याला नाही म्हणते.
हा आणि मग ही तुला खादला बरं, उलट नेकलेस आणि हार महागाचं या मित्रांनो. नेकलेस आणि ती गळ्यातली फुलं आहेत ना जवळजवळ ते ऐंशी नव्वद हजाराचं आहे हिचं. आणि हे काय तुम्हाला सांगतो पन्नास साठ हजाराचं असन <clears throat> चाळीस.
मागा दुर्गा मागते.
मग मी काय म्हणतोय आदला बरं एक दिवस तिने घाला, हा बरं जाऊ दे, धर डुग्या, हा तूच घाल.
नका नसतं घालायचं लेकरांच्या गळ्यात.
काय तर ही डुग्या तर तुम्हाला सांगतो झोपून देणार काय म्हण.
तू तर काय बी घालती गड्या.
आणि काय झालं मित्रांनो माहिती आहे का, बराच वेळ झालं मी काम करत बसलो होतो पलीकडे कॉम्प्युटरवरती.
ओ दुर्गा.
मग आई हो का इथं झोपली हॉ होती हॉलमध्ये. आईला म्हणलं तू उठ बरं पडतेस ना. आई म्हणली का, आई म्हणलं हिडो बनवता का, लाईट लावली. बाबा बाबा म्हणली ह्या तर पोराचं काय खरं नाही म्हणले, ते पांडू दिवसभर तिकडं वैताग देतो हिडो बनव, हे रातच्याला झोपून द्यायला कुठं जावं कळा नाही.
खरं नाही.
उठ म्हणलं इथं बस. उठली बसली तर ही नटापटा करा तिकडं गेली.
नाही काय केलं मी.
आणि बघा संध्याकाळचे किती वाजले तुम्हाला इथं दाखवतो, किती वाजल्यात, बारा सव्वा बारा वाजल्यात.
बारा वाजून गेले, सव्वा बारा झाले.
इथं झोपून दिलं नाही. म्हणलं मला व्हिडिओ बनवायचा, म्हणलं सकाळ माझं उठणं लेट असतंय.
चार.
तर जी आईने ही प्रेम दाखवलं मायाबद्दल हे बघा, तर ही तुम्हाला
हा.
तुटची ना बा, तुटची तुटून
कसं वाटलं ते मला सांगा. आईला दुजपणा करता येत नाही, भले एक तीळ असू द्या, सात जणांनी खाल्ला होता. मग आई म्हणते ही तर एवढं मोठं गंठल आहे, ताई पण घालीन, मी पण घालीन, पूजा घालीन, समधी घालीन.
I I I तुटून तुटन तुटन तुटून तुटून तुटन
काय नाही अडचण म्हणते. आणि ओमचं कृष्णा लगेच झालं त्यांच्या पो सुनांना होईन, त्यांच्या बायकांना होईन, एवढ्यापर्यंत.
लय लांब गेला लय.
अरे दुसरा कराईन त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी दुसरा कराईन.
म्हणजे माझ्या
सुनाच्या सुना त्यांना करायला नाही दुसरं.
माझ्या आईचा विचार बघितला कुठपर्यंत आहे. माझ्या आईचा असं विचार आहेत मित्रांनो की माझी आई म्हणली होती,
अयो गावा लेकराला तसं तिच्या
उठा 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 उठा.
माझी आई म्हणली होती
हातात नका देऊ गळ्यातलं. ते आजीचं बाळ.
पहिलीला पुस्तक आणली होती म्या राधूला. तर आई काय म्हणली, पोरा तो पुस्तक आणल्यात पहिलीला राधूला, तर कशाला देतोय तिला, नेहमी पुस्तक घरात ठेवू. मी म्हणलं कशाला, नको म्हणली, पुढल्या वर्षी जर ह्या वर्षी नापास झाली तर पुढल्या वर्षी होत्या.
लागतंय दुर्गा ते. आजीला दे.
मी म्हणलं आहे तसं नसतं, तसं नसतं. नाही म्हणली मी देत नसते. आईने काय पुस्तकं दिलीच नाही राधूला. आणि मग घरात ठेवली आणि मग झाली राधू आईच्या प्रमाणे सांगितल्याप्रमाणे नापास झाली. मग मी मिसकट गेलो, म्हणलं का हो तुम्ही शिकवलं नाही का तिला? मॅडमला सांगितलं शिकवलं का नाही? अहो म्हणली दोन विषयात नापास झाली, ती पुस्तकं तिची नव्हती, कुठलं कुठलं आईने लपून ठेवली त्याच विषयात नापास झाली ती. म्हणलं आईने शेवटी करा ती राडा केला, दोन पुस्तकं लपून ठेवली आणि त्याच दोन विषयात नापास झाली. म्हणलं पोरगी. आईकडं आलो, म्हणलं आहे राधू नापास. आणि बघ बरं म्हणली मी काय सांगत होते तुला, ह्या वर्षी नापास झाली मग पुढल्या वर्षी पुस्तक पाठ दिसणं गेली कपाट, की तुम्हाला सांगतो असं कपाट उघडली दोन पुस्तक आणि दर बरं म्हणली तुझा खर्च किती वाचवला म्या. शाबास म्हणलं, माझी आईसारखी हुशार कोण ह्या जगात नाही बा.
असाच हुशार मुलगा असावा.
बघितलं का,
हा कॉमेडी बाज माझा पण सोमनाथ.
बघितलं माझी आई एवढी हुशार आहे, असं डोकं कोणाचं चलत नाही मित्रांनो. मग काय काय टायमिंगला तर वाटतं की आईच्याच हातावर समजा कारभार देऊन टाकाव घराचा, पण कसं नाही सध्या तर आईच कारभार नाही घराची, तसं काय टेन्शन नाही.
द्या की मग. मग कशाला तसं मारता?
आणि इकडं बघा, इकडं ओम झोपला, ओमची दाढ दुखती या बघितलं. आणि राधू कशी झोपली ग, हो गोल मोडून आणि हे ते नाही गुद मारायची, हे बघितलं का कशी झोपली. आणि बघा इकडं माझं कॉम्प्युटर चालू आहे, काम करत बसलोय, बघितलं काम चालू आहे माझं. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवून घ्यावा म्हणलं, सकाळी लेट होतं आणि उद्या जाणार आहे मी गावाकडे, हे असं लावून घेतलं. बरं ठीक आहे चला ओके झोपा.
शेहेचाळीस मिनिट चाळीस आणि सहा.
तर मी काय म्हणतो आहे होय का ए आई आई मी काय म्हणतोय आता ह्याला राखण एक आपण गडी ठेवायचा आता रातच्या
काय गरज नाही शेजार.
ठेव की एक वॉचमॅन.
वॉचमॅन ठेव.
अहो निम्मी रात्र झाली, कोणाला राखण ठेवता?
अगं मी असंच केलं तर एका बँकेत तुला सांगतो सोनं ठेवलं होतं आणि एका मित्रानं सोनं ठेवलं आणि मी नुकतंच हजार रुपये टाकलं होतं.
झोपा आता.
तर त्या बँकेच्या कडेला तुम्हाला सांगतो म्हणजे ये दोघं तिघं येडं घालत होती सारखी ये जा, मला वाटलं बँक लुटते आणि काय की, म्हणून तुम्हाला सांगतो मी रात्रभर बँकेपाशी बसलो, काय फुललं फिरलं नेलं म्हणजे माझं हजार रुपये.
वीस एक पोलीस ठेवले हजार रुपये तेवढ्या हजार रुपयाला किती रातभर जागलं.
मग का बँक फुटली म्हणजे माझं जायचं ना त्यातलं माझ्या अकाउंटचं पैसा अकाउंटचं.
माझं पण असं होतं हाय ना हो.
तसं आईसारखं माझी पण डोकी चालतात बरं का मित्रांनो.
तुम्ही माझं गळ्यातलं हे हे केलं.
आज सकाळ सकाळ गेलो त्या कॅशियरकडे, म्हणलं मॅनेजर तुमच्या बँकेला वॉचमॅन ठेवायचं असलं तर माझं प- तुमच्या अकाउंटला पैसे राहू द्या इथं, नाही तर आपलं खातं काढून घ्या म्हणलं, बंद करा. मग म्हणलं काय नसतं तुमचं गेलं तर ते आमच्या असतं, तुमचं खात्यावर राहतंय. तेव्हा मला कुठं समजून सांगितलं, असं आईला पण आमच्या समजून सांगायला लागतं.
त्याच्यावर तवा जीवा जीव आला ना तर तुला वाटलं आता रातभर हजार रुपये गेल्यावर झोप येत नाही मला.
बरं ठेवायचा वॉचमॅन त्याला.
हा ठेव की.
काय नाही सकाळ जाताना काय नाही असंच करत जा आहे, असाच आशीर्वाद राहू दे असं नेम हे आणि
बरोबर. माझा सगळ्या सगळ्याच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. आई ही अं, काय म्हणते, अं, माता माऊली दुनिया धावली, माता माऊली असते ती सगळी दुनिया धावती.
माता माऊली ये बरं सकाळ चार चाकी पांढरे किया घेऊन माझ्याकडे बघ
हा, बरं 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 बरं. तू काय देऊ नको त्याला, तसंच घे सगळं.
त्याला होय, काय काय पाहिजे त्याला?
नाही, तू कसा मागतो काय बी तसा त्याला दे की काहीतरी.
हा घेऊन घेऊन जा हिरत त्याला धर.
आता त्याच्या घरी उताडा आलाय रागाला, ते हातरा पांघरा पंचन कुठं ठेवते कळा नाही.
हा मग एक काम कर, त्यालाच घेऊन ये इथं.
बर, हा त्यालाच घेऊन येते
हा हा तसं कर, बघू काय असं. बरं चला मित्रांनो, ब्लॉग मोठा होतोय, भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये.
माराय काय केलाय?
तर चला बाय, गुड नाईट. मस्त गोड स्वप्न पडावं तुमचं, स्वप्न समजा स्वप्न पूर्ण व्हावं.
कसा.